पनवेल महापालिकेच्या निवडणुकीची तारीख जवळ येऊ लागल्याने प्रभाग 4 मधील शेकाप काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीच्या उमेदवारांनी डोअर टू डोअर प्रचारावर भर दिला आहे. जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी चारही उमेदवार आपापल्या कार्यकर्त्यांच्या साथीने मतदारांच्या भेटीगाठी घेऊन या परिसरात केलेल्या विकास कामांची माहिती देत आहेत. खारघरमध्ये झालेली विकास कामे आघाडीच्या माध्यमातून झाली असल्याचा दावा केला जात असून आपल्याला मतदान करण्याचे आवाहन करीत आहेत.
प्रभाग क्रमांक 4 महाआघाडीचे उमेदवार मी गुरुनाथ गायकर, शेतकरी कामगार पक्ष, विनोदभाई पटेल, शेतकरी कामगार पक्ष, सुलोचना ठाकूर, काँग्रेस पक्ष आणि घरत मॅडम हे पण काँग्रेस पक्ष. आम्ही महाआघाडीचे उमेदवार आहोत. आज तिसरा दिवस आहे आमचा महाप्रचाराचा. विवेकानंद पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते प्रचाराचा नारळ शिवमंदिरात फोडलेला आहे. आज खारघर गाव, ज्या गावामध्ये यापूर्वी खारघर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आपण भरघोस अशी मतं केलेली आहेत, कामं केलेली आहेत, विकास कामं केलेली आहेत. खारघर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातली पहिली ग्रामपंचायत आहे की ज्या ग्रामपंचायतीने सेवरेज लाईन टाकलेली आहे. सेवरेज लाईनची सुविधा खारघर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आपण दिलेली आहे. पेवर ब्लॉक दिलेले आहेत, सोलर लॅम्प दिलेले आहेत. प्रत्येक घरोघरी आपण सोसायटीमध्ये पेवर ब्लॉक लावलेले आहेत, बोरवेल लावलेले आहेत. अशा अनेक विकास कामं आपण खारघर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून केलेले आहेत. आणि मला विश्वास आहे की माझ्या या विकास कामावर, आमच्या या विकास कामावर आपली खारघरची जनता पुन्हा एकदा आम्हाला भरघोस मताने निवडून देईल. तर याच्यापुढे विकास कामाचे मुद्दे जे मेन मुख्य म्हणजे सिडकोच्या माध्यमातून न होणारा पाणी, जो सर्व मोठी समस्या आज खारघर वसाहतीला समावत आहे, ती सर्वप्रथम आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार. सार्वजनिक ग्रंथालय, सार्वजनिक रुग्णालय, सार्वजनिक शाळा, कॉलेज, हॉल्स आहेत, या अशा अनेक विकास कामाच्या मुद्द्यावर आम्ही पुढचा इलेक्शन हे करणार आहोत आणि त्याच्यावर काम करणार आहोत. जनतेला एवढंच आव्हान आहे की येणाऱ्या महानगरपालिकेच्या 24 मेच्या दिवशी आमच्या विकास कामावर मतं द्या, विकासाला मतं द्या, कुठल्याही भूल थापांना बली पडू नका आणि आम्हालाच महाआघाडीला भरघोस मतं द्या.
खारघरचे पूर्ण 3, 4, 5, 6 मध्ये आम्ही पूर्ण आघाडीचे उमेदवार 16 असे उभे केलेले आहेत आणि ते मतं मागताना मतं बाकीच्या लोकांसारखे कुठल्याही कामाचा विकास न करताना मागायला गेल्यात नाही. मी 10 वर्षे सरपंच आहोत, माझी मिसेस 5 वर्षे जिल्हा परिषदेवर होते, त्याच्यानंतर गुरु गायकर 10 वर्षे ग्रामपंचायतवर आहेत आणि असे सगळी कामं आम्ही या खारघरमध्ये केलेली आहेत. त्या विश्वासावर आम्हाला मतं लोक करणारच आहेत.
आज तुम्ही बघताय बीजेपीनं फक्त हवा सोडले, कुठेही विकासाचं काम दिसत नाही. आमदार प्रशांत ठाकूर साहेबाई फक्त आश्वासन दिले, मला मतं द्या, मला निवडून द्या, मी हे करन ते करन. आज परत त्यांनी दाखरावा खारघरमध्ये कुठेही का बाबा अशा ठिकाणी माझी पाठी लागून तिथे उद्घाटन झालेलं आहे, कुठे पेवर ब्लॉकचं काम नाही केलं. आज तुम्ही बघितलं असेल एक 15 दिवसा पहिला, एक हप्ता पहिला खारघरमध्ये पूर्ण कचरा भरलं होतं. खारघरमध्ये नसून पूर्ण पनवेल तालुक्यात म्हटलं तरी चालेल, ढिगारे लागले होते, तेच प्रश्न त्यांना सुटत नव्हते. आज ते शेका पक्षांनी काँग्रेसनं जाऊन सिडकोच्या साहेबांची रिक्वेस्ट करून बाबा हे कसाही करून कचरा हटवावा. आम्हाला सिडकोच्या साहेबांनी फोन मारले ते विश्वनाथ शेठ तुमच्याकडे JCB Poclain असतील, डंपर असतील ते द्या. नक्कीच म्हणलं देव तुम्हाला काय पाहिजे सुविधा ती देव, पण कचरा हटलं पाहिजे. का प्रश्न आहेत पब्लिकचे, उद्या याचं प्रदूषण झाला तर सगळं भोगावं लागणार आहे. आज हे कुठलाही बीजेपीनं प्रशांत ठाकूरनं केलं नाही, हे शेतकरी कामगार पक्ष आणि काँग्रेसनं केलेलं आहे. आणि आज कुठल्या पद्धतीने लोकांकडे मतं मागायला जाणार आहे ते पब्लिकला आम्ही आवाहन करतो, 24 तारखेला पेटी परत जाऊन हाताचा पंजा 2 मतं, कपबशीला 2 मतं टाकून आमचा दोन्ही चारही कॅन्डिडेटचा विजय करावा, अशीच आमची नम्र विनंती आहे.
नमस्कार, मी अनिशा रुपेश घरत, प्रभाग क्रमांक 4मधून निवडणूक लढवत आहे. आमची निशाणी आहे हाताचा पंजा. आम्हाला सर्वांनी भरघोस मतांनी निवडून द्यावं हीच विनंती.
मी सुलोचना विश्वनाथ ठाकूर, माझी निशाणी हाताचा पंजा आहे. मी क्रमांक 4 मधून लढत आहे आणि मी ब मधून लढत आहे. मला सर्वांनी विजय करावी.
नमस्ते, मैं विनोद मनीभाई पटेल, वार्ड क्रमांक 4 शेतकरी कामगार पक्ष से उम्मीदवार हूँ और आप हमको बहुमत से विजय करो ऐसी अपेक्षा रखता हूँ।